मिरजेत पैगंबर जयंतीनिमित्त स्वर्गीय अहमदबाशा चौक येथे महाप्रसादाच्या कार्यक्रमाचे आयोजन. सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील स्वर्गीय अहमदबाशा चौक कला, क्रीडा व सांस्कृतिक मंडळाच्या वतीने पैगंबर जयंतीनिमित्त महाप्रसाद कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी पोलीस उपविभागीय अधिकारी प्रणील गिल्डा, काँग्रेसच्या नेत्या श्रीमती जयश्रीताई पाटील, माजी आमदार राजीव आवळे, महावितरणचे अभियंता रामेश्वर कसबे, भीम आर्मी रक्षक दलाचे अध्यक्ष जैलाब शेख, दर्गा खादिम जनातचे असगर शरीक मसलत, मयूर निकम, रिक्षा स्टॉपचे अध्यक्ष इरफान मुल्ला, आर पी I Ashok Kamble गटाचे पदाधिकारी प्रभाकर नाईक, नितेश कांबळे आदी मन मान्यवरांच्या उपस्थित महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. या महाप्रसादाचा लाभ पाच हजारहून अधिक नागरिकांनी घेतला. स्वर्गीय अहमद बादशाह चौक कला, क्रीडा व सांस्कृतिक मंडळाच्या वतीने प्रत्येक वर्षी हा कार्यक्रम घेण्यात येतो. या कार्यक्रमाचे आयोजन मंडळाचे अध्यक्ष शकील शेख, उपाध्यक्ष गुलाम रसूल शेख, मेहबूब शेख, तौफिक शरीक मसलत, मोहम्मद शेख, शमशुद्दीन शेख, फिरोज शेख, नदीम पाटील, अल्ताफ सय्यद, कैफ शरीक मसलत, जुनेद शेख, अहमद शेख, नईम शेख, अल्ताफ मकानदार, फैयाज डांगे, बद्रू डांगे, लक्ष्मण पाटील, नबीसाब हिप्परगी, शाहरुख शेख, सद्दाम शेख, विजय मद्रासी, नासिर शेख आदींनी केले आहे. स्वर्गीय अहमद बादशाह चौक कला, क्रीडा व सांस्कृतिक मंडळाच्या वतीने पैगंबर जयंतीनिमित्ताने विविध उपक्रम राबविण्याबरोबरच नागरिकांना महाप्रसादाचा लाभ देण्याचे कार्यक्रम कौतुकास्पद असल्याचे मत पोलीस उपविभागीय अधिकारी प्रणील गिल्डा यांनी व्यक्त केले.